नागपूर शहरात एका भीषण अपघातात सतरा वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला असून तर त्याचा मित्र गंभीर जखमी आहे. भरधाव टिप्परने दुचाकीला जोरदार धडक दिली असता अपघातानंतर चालक पळून गेला. पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून सध्या त्याचा शोध सुरू आहे.
हा धक्कादायक अपघात चार मार्चच्या रात्री बारा वाजून पंचेचाळीसच्या सुमारास कळमना हद्दीत घडला असून फिर्यादी प्रशांत अवचट यांचा पुतण्या सतरा वर्षीय आयुष अवचट आपल्या मित्रासह होंडा शाईन मोटरसायकलवरून कळमना मार्केटकडे जात होता. मात्र गोकुळ डेअरी चौकात भरधाव टिप्पर क्रमांक एम एच छत्तीस ए बी एकोणतीस झिरो सातने त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली असता या अपघातात आयुष अवचट गंभीर जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यूही झाला. त्याचा मित्र अमन मानकर वय एकवीस सध्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. कळमना पोलिसांनी आरोपी टिप्पर चालकाविरोधात I P C कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक, एकशे पंचवीस बी सह मोटर वाहन कायद्याच्या विविध कलमांखाली गुन्हाही दाखल केला आहे आणि सध्या पोलीस त्याचा शोधही घेत आहेत. नागपूर शहरात अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे झालेले आहे आणि त्यासाठी प्रशासनानेही अशा निष्काळजी वाहन चालकांवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.